हॅलो, नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर गेल्या वर्षी म्हणजेच 2024च्या मार्च महिन्यात समिधा, राखी, रोहन, दीपक आणि मी असे 5 जण गेलो होतो लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या एकवीरा आईच्या दर्शनासाठी. त्यावेळी चित्रबद्ध केलेला हा सहज व्लॉग आहे. आवडला तर लाईक आणि शेअर करा. कसा वाटला कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
समिता जी, पहली बार आप एसी लोकल से सफ़र कर रहे, सेकंड टाइम? ओ, पहली बार कौन सफ़र कर रहा है? रोहन। रोहन, पहली बार एसी लोकल से सफ़र कर रहे हो, वो भी बिना टिकट, कैसे लग रहा है?
बहुत मजा आ रहा है।
बहुत मज़ा आ रहा है।
सुबह के 4 बज रहे और विदाउट टिकट के।
हाँ, हम लोग चढ़े हैं। हाँ, नाइलाज हो रहा है, इसके लिए हम लोग चढ़े हैं। हाँ, हेलो गाइस, पहली बार हम लोग जा रहे हैं एसी लोकल से, वो भी विदाउट टिकट, और हमारा कॉन्फिडेंस बढ़ाया है ये मच्छी वाली आंटी ने। देख सकते हो उधर, वो मच्छी वाली आंटी है, उन्होंने हमारा कॉन्फिडेंस बढ़ाया है कि विदाउट टिकट भी हम लोग एसी लोकल में प्रवास कर सकते हैं। और हमारा नाइलाज था, इसके लिए हम लोग को एसी लोकल से आना पड़ा। हाँ, सुबह के 4 बजे है, इसके लिए हम लोग नसीबवान है और हम लोग भाईंदर पहुंच गए। अभी भाईंदर उतरते हैं।
नमस्ते, जय हिंद दोस्तों, मैं वैभव कांबली स्वागत करता हूँ नए एक व्लॉग में। और अभी हम इंद्रायणी एक्सप्रेस में बैठे हैं और अभी कौन सा स्टेशन आया है समिता, ज़रा बाहर देखना। और अभी आया है, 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 अभी आया है। भाई कौन सा है, भाई कौन सा है, भाई कौन सा है?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तो जय हिंद दोस्तों, वापस एक बार कंटिन्यू करते हैं। और अभी हम थाने स्टेशन पहुँचे हैं। सुबह के बजे है, कितने बजे है समिता जी, कितने बजे है?
ज़रा देख के बताना कितने बजे है। हाँ, तो 6:20 हुए हैं और अभी हम ठाणे स्टेशन पहुंच चुके हैं और अभी हम यहाँ से जा रहे हैं लोनावड़ा। 5:40 की ये CSMT से छूटने वाली ट्रेन। हम लोग इंद्रायणी एक्सप्रेस में हैं, क्योंकि हम लोग लोनावड़ा जा रहे हैं और एकवीरा आई के दर्शन करने। समिधा जी पहली बार जा रहे हैं और मैं एक बार जाके आ चुका हूँ, तो बहुत ही खास एक्सपीरियंस होने वाला है समिधा जी के लिए। और एक बार मैं गया था तो बहुत हालत ख़राब हुई थी, क्योंकि गर्मी के सीज़न में गया था। हम लोग चल के चल के गए थे, तो चल के चल के मतलब लोनावड़ा स्टेशन से हम लोग 2 किलोमीटर हम लोग धूप में, कड़ी धूप में चल के गए थे। तो वो स्टोरी को अभी रहने देते हैं, अभी आज की स्टोरी को हम कंटिन्यू करते हैं। तो आप इस वीडियो को एंड तक देखें और अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब करें और वीडियो को कम से कम 3 लोगों को शेयर करें। अगर आप हमारे चैनल को सब्सक्राइब करते हैं और वीडियो को कम से कम 3 लोगों को शेयर करते हैं तो एक हफ्ते के अंदर आपको कोई ना कोई अच्छी खबर ज़रूर मिलेगी।
ऐसे तो नहीं होता है।
तो ज़रूर से 3 लोगों को शेयर करना मत भूलना। आपको Ekvira Devi आई की शपथ है। जय हिंद। तो गाइस हम अभी लोनावला आ चुके हैं और अभी यहाँ से हम लोग जाने वाला है एकवीरा। अशा प्रकारे आम्ही लोणावळ्याला येऊन पोहोचलो. लोणावळ्याला आल्यानंतर रोहनच्या मित्राने दिलेल्या ओळखीच्या आमच्या रिक्षावाले काका त्यांच्यामध्ये
त्यांच्यामध्ये कसला रिक्षा
रिक्षावाले काकांच्या रिक्षामध्ये बसून आम्ही आता एकविरेचा प्रवास चालू केलेला आहे. काका, इकडून किती वेळ लागेल? हा, तर आता अजून 15-20 मिनिटं लागतील. आता वाजलेले आहेत 8:20, म्हणजे साधारण आम्ही 8:35 पर्यंत आम्ही पोहोचण्याचा अंदाज आहे.
8:30 8:45.
आणि हे बघा बायको कशी दिसते, तिला मांडीवरती ऍडजस्ट करावं लागलेलं आहे.
एडी. नाही, आमच्याकडे असं पद्धत आहे की नवीन लग्न झालं ना, मांडीवर बसून घेऊन जातो, नंतर तिकडे टाकून येतो, नंतर तिकडे टाकून येतो.
हा, मांडीवर बसून घेऊन जाण्याची पद्धत आहे.
दीपक भाई,
रोहनकडे देऊ नको कॅमेरा.
रोहन भाई,
हा, आम्हाला स्पॉन्सर करणार नाही, स्पॉन्सर करणार नाही.
थंड गारगार वाटतंय.
नाही, स्पॉन्सर हा होता, पण पैसे आमच्याकडून घेतोय.
तर मंडळी, 8:35ला आम्ही पायथ्याशी येऊन पोचलेलो आहोत आणि आता चढाईला सुरुवात करणार आहोत. किती वेळ लागेल चढायला? अर्धा तास लागेल वरती चढायला. पायऱ्या आहेत प्रॉपर. बटाटा भजी आणि कोल्हापुरी मिसळ पण मिळेल तिथे.
मसाला डोसा, मेंदूवडा, मेंदूवडा, सांबार, साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, फिंगर चिप्स, झुणका भाकरी, व्हेज थाळी, व्हेज चायनीज, Indian Chinese.
मसाला डोसा, मेंदू वडा सगळं भेटेल. साबुदाणा वडा पण भेटेल. हे इथे Veg Chinese, Indian Chinese.
फक्त आपण ते मोबाईल दे बाळा.
तुझा तुला पण इथून आलं आपण तुझ्या नाही तेरा अर्ध्या पडलो.
पण फिर लेकिन राखी को आदत नहीं चढ़ने की.
चढायला पाहिजे राखी. हे तर नॉर्मल आहे.
हाँ, ये नॉर्मल है.
ये तो सीढ़ी को पूरा डिस्टेंस है.
असली वैष्णो देवी कैसे चढ़ेगी फिर? मैं तो चढ़ के गया हूँ, मतलब चल के गया हूँ, उतरा भी चल के. 13 किलोमीटर
मैं तो भाग के गया हूँ.
येथे येण्यासाठी आपल्याकडे 3 पर्याय आहेत. मुंबई पुण्यावरून ST बसने तुम्ही या प्रवेशद्वाराजवळ उतरून ऑटोरिक्षाने गडाच्या पायथ्यापाशी पोहोचू शकता. दुसरा पर्याय म्हणजे ट्रेनने तुम्ही लोणावळा स्टेशनला उतरून नंतर रिक्षाने येऊ शकता किंवा खाजगी वाहन असेल तर गुगल मॅपचा उपयोग करून येथे पोहोचू शकता. खाजगी वाहनाने तुम्ही गडाच्या अर्ध्यावर पार्किंगपर्यंत पोहोचू शकता. गडाच्या पायथ्यापासून जवळपास 500 पायऱ्या चढून तुम्हाला देवीच्या जवळ पोहोचता येते. चढाई सुरुवातीला सोपी व नंतर कठीण होत जाते.
5 किलोमीटर के बाद
राखीला आता टेन्शन आलंय. चला
नाही, आम्ही हे करायला
चला चला.
एक सांगायचं
अरे रेकॉर्डिंग टाइम वाटतो, चला पटापट चला की पुढे वा की.
आम्हाला लांबच हे.
तुम्ही वा पुढे, मी येतो पुढे.
हा ठीक. 3 किलो वजन घटलं आता राखीचं.
बैठ बैठ के आ राखी.
राखी थकली.
भले वो गधे के थ्रू बोला है,
हाँ.
समझे समझ।
अभी कैसा सबको क्या बोला? हम जाएंगे ही ना, हमारा पैर तो हम जाएंगे.
गधे
जीवदानी का भी ऐसे ही है ना सेम.
जाने का तो ठीक है, थोड़ा थोड़ा से भी, ये बड़ा बड़ा है ना.
मला यायचं होतं एकविरीला ना.
हां.
<laughs> या वर्षी माझ्या सगळ्या देवळात मी गेली. अक्कलकोटला गेली, तुळजाभवानीला गेली आणि हे आता माझी शिर्डीला पण मी जाणार, याच वर्षी जाणार. ओ my God. चिमटी काढ, चिमटी काढ, चिमटी काढ थोडीशी.
आता आपण पोचलो आहोत एकवीरा देवीच्या मंदिरात. हे मंदिर करंडे डोंगराच्या माथ्यावर वसलेलं असून शेकडो वर्षापासून भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आई एकवीरा ही कोळी समाजाची कुलदेवता मानली जाते. मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी या किनारी भागातील कोळी समाज, मासेमार समाज आणि इतर भाविक वर्षानुवर्षे इथे दर्शनासाठी येतात. मंदिराचं वास्तुशिल्प पाहिलं, साधं पण दिव्य असं बांधकाम आहे. मंदिराच्या गर्भगृहात देवीची मूर्ती विराजमान आहे. मूर्ती लहान पण अत्यंत प्रभावी आहे. संपूर्ण मूर्तीवर चांदीच्या पत्र्यांचं आच्छादन आहे आणि देवीसमोर नेहमीच दिवा प्रज्वलित केलेला दिसतो. इथे नवरात्रीला खूप मोठी गर्दी होते. लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी डोंगर चढतात. त्यावेळी मंदिरात आरती, पालखी आणि जयघोषाने संपूर्ण परिसर दणदणून निघतो. त्याशिवाय चैत्र पौर्णिमा, इतर उत्सवांनाही भाविक विशेषतः इथे दर्शन घेतात. एकवीरा आईबद्दल असं मानलं जातं की ज्या भाविकाने श्रद्धेने नारळ, फुलं आणि दीप अर्पण करून प्रार्थना केली, त्याची मनोकामना नक्की पूर्ण होते. इथे भक्त जय एकवीरा आई असे गर्जना करताना दिसतात आणि तो आवाज संपूर्ण डोंगरावर दुमदुमतो. मंदिराच्या परिसरात उभं राहिलं की थंड वारा, डोंगराची शांतता आणि आईचं दर्शन या तिन्ही गोष्टी मनाला खूप प्रसन्न करतात. कितीही थकवा आला तरी इतर दर्शन घेतल्यावर नव्या ऊर्जेचा अनुभव होतो.
एकवीरा देवीच्या मंदिरालगतच आहेत कार्ला लेणी. ही लेणी बौद्ध धर्मीय भिक्षूंनी साधारणपणे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात तयार केली आहे. यातलं मुख्य आकर्षण म्हणजे मोठं चैत्यगृह, जे भारतातील सर्वात जुन्या आणि मोठ्या चैत्यगृहांपैकी एक आहे. चैत्यगृहाच्या प्रवेशद्वारावर दगडात कोरलेली अप्रतिम शिल्प दिसतात. आत गेल्यावर मोठे मोठे स्तंभ, कमानी आणि दगडी शिल्पकला पाहून आपण थक्क होतो. आजही या चैत्यगृहात नैसर्गिक प्रकाश आणि हवा सहज येते. ही त्या काळच्या आर्किटेक्चरची मोठी देणगी आहे. कार्ला लेणी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये मोडतात आणि भारताच्या सांस्कृतिक वारशाचा एक मौल्यवान भाग आहेत. इथे येऊन खरंच असं वाटतं की आपण इतिहासात हजारो वर्ष मागे प्रवास केला. आता आपण येथील नैसर्गिकरित्या तयार झालेल्या लेणीमध्ये आहोत, जिथे बौद्ध भिक्षुकांनी बनवलेल्या खोल्या दिसतात. तसेच इथे एक जिना आहे, जो चढून गेल्यावर आपण पहिल्या मजल्यावर पोचतो, जिथे सुद्धा आपल्याला तशाच प्रकारच्या खोल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, एकवीरा देवीचं दर्शन घेऊन मन शांत झालं आणि कार्ला लेणी पाहून इतिहासाचं वैभव अनुभवलं. एकाच ठिकाणी भक्ती, अध्यात्म आणि इतिहास असं दुर्मिळ संगम खूप कमी ठिकाणी दिसतो. लोणावळ्याला आल्यावर हे ठिकाण नक्की पाहायला विसरू नका. तर हा होता आमचा आजचा व्लॉग, एकवीरा देवी मंदिर आणि कार्ला लेणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संभव लाईफला. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत जय एकवीरा माई आणि धन्यवाद.
Conquer roots with the rebel vibe. SambhaV Life, I'm born to rise. शिवबाचं रक्त माझ्या नसात वाजत. Each new vlog माझं स्वप्न बोलत. I don't fake, I just create. Every fall makes me elevate. Marathi माती आभाळात उंच भरारी. Destiny's mine, full responsibility carried. SambhaV Life, चाल तुझ्या वाटेवर, भीतीला हरव, विश्वास गाठ सख्यावर. स्वप्नाची वाट धर, न थांबता झेप घे. शिवरायांच्या तेजात स्वतःची ओळख घे.